वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान ठक्कर इस्टेट येथे भरणार शेल्टर दोन हजार चोवीस, बांधकाम आणि घरे सर्व काही एकाच छताखाली. नाशिकमध्ये क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित शहरातील सर्वात मोठे आणि बहुप्रतीक्षित गृहप्रदर्शन शेल्टर दोन हजार चोवीस वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे होणार आहे. या प्रदर्शनाच्या डोम उभारणीचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला. या गृहप्रदर्शनात दहा लाखांपासून पाच कोटी रुपयांपर्यंतची घरे, दुकानं, plots, farm farm houses, offices आणि औद्योगिक प्लांट्स उपलब्ध असतील. याशिवाय गृहकर्ज, बांधकाम साहित्य, इंटेरियर डिझाईन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि सुरक्षा साहित्याचे स्टॉल्स देखील असतील. क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी या प्रदर्शनातील विशेष आकर्षणांची माहिती दिली आहे. तर प्रदर्शनातील मुख्य आकर्षणे अशी: शंभरहून अधिक विकासकांचे विकासकांचे पाचशेहून अधिक पर्याय, लकी ड्रॉ मधील आकर्षक बक्षिसे, ज्यामध्ये बंपर बक्षीसमधून टीव्हीएस दुचाकी, विकसकांकडून नोंदणी शुल्क माफी आणि नो जीएसटी योजना, लहान मुलांसाठी विशेष प्ले एरिया, भविष्यातील नाशिकचे दर्शन घडवणारे प्रदर्शनाचा मोफत पार्किंग आणि फूड फूड कोर्ट सुविधा देखील उपलब्ध आहे. शेल्टर दोन हजार चोवीसचे समन्वयक गौरव ठाकूर यांनी असे सांगितले आहे की या प्रदर्शनाच्या माध्यमातून नाशिकचे नाव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा प्रयत्न केला जातोय. याशिवाय बांधकाम क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान आणि ग्राहकांसाठी अनुकूल योजना यांचा देखील समावेश आहे. प्रदर्शन दरम्यान विविध सेमिनार्स आणि करमणुकीचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येणार आहे. क्रेडाई नाशिक मेट्रोच्या विश्वसनीयतेमुळे हे गृह प्रदर्शन नेहमीच यशस्वी ठरते, असे मार्गदर्शक दीपक बागड यांनी सांगितले.
नाशिक शहरात आता वीस ते पंचवीस डिसेंबर शेल्टर आपण भरवत आहोत आणि हे शेल्टर फक्त नाशिकसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी खास करून आम्ही आमचे प्रेसिडेंट कृणालजी पाटील, कन्व्हेनर आणि आमचे सेक्रेटरी गौरवजी ठक्कर आणि त्यांची टीम यांनी अतिशय खूप, म्हणतो ना आपण, खूप मेहनत घेतलेली आहे आणि ही मेहनत सर्व महाराष्ट्रात नव्हे तर भारतात पोचवावी आणि नागरिकांना नाशिक शहरात येण्याचं आव्हान करावं आणि एकाच छताखाली इतकं सुंदर आणि भव्य असं शेल्टर आम्ही इथं भरवत आहोत. तर आपल्याला आपण विनंती करतो की आपण आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान करावं आणि शेल्टरला व्हिजिट करावी अशी विनंती करावी. धन्यवाद.
नमस्कार अ, नाशिककर. शेल्टर दोन हजार चोवीस ला सगळ्यांना अ, आव्हान आहे की सगळ्यांनी व्हिजिट करावं.
या शेल्टरमध्ये अ, आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलं, फ्री रजिस्ट्रेशन फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर तीन तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, तीन महिन्यांनी झालं, सहा महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर तीन तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे सहा दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्स पैकी एका व्हिजिटरला T V S two wheeler हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे. त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरिया सुद्धा इथे प्रवासी स्कूल्स तर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि अं, त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं व्हेरियस स्कीम्स, जसे नो जीएसटी किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं व्हेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहे.
क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित अकराव्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरसाठी सर्व क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सभासदांकरनं अ, नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
सर, काय वैशिष्ट्य असणार आहे या अकराव्या शेल्टर प्रदर्शनात?
येत्या अकराव्या शेल्टरचं आपली जी काही बावीस वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या शेल्टरमध्ये आपण अ, यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. अ, दीडशेहून अधिक स्टॉल असणार आहेत. तसेच अ, साधारणतः पाच एकरवर आपल्याला पार्किंगची, व्हॅले पार्किंगची आणि फ्री पार्किंगची व्यवस्था केलेली असणार आहे. प्री रजिस्ट्रेशन आणि फ्री रजिस्ट्रेशन हा एक क्यू आर कोड आपण सर्व सभासदांना सर्व वृत्तवाहिन्यांच्या मार्फत प्रसारित करत आहोत. आणि या इथे आपल्याला या शेल्टरमध्ये सर्व प्रकारच्या ज्या काही अ, घरांचे आपल्याला अ, पर्याय आहेत, मग ते प्लॉट असतील, फ्लॅट असतील, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअरहाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीजन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या अ, ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की अ, संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही अ, पर्याय आहेत, अ, बँका आहेत, त्यांचे पर्याय आहेत, तसेच अ, सर्व मटेरियल सप्लायर्स आणि वेंडर सप्लायर्स जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत, त्या एकाच छताखाली या शेल्टरमध्ये उपलब्ध असणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.